7 महिन्याच्या थराराला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. एप्रिल 2025 पासून पुणे विमानतळ परिसरात अधूनमधून दिसणाऱ्या प्रौढ नर बिबट्याला 11 डिसेंबर रोजी पुणे वन विभाग, rescue charitable trust, India air force आणि पुणे एअरपोर्ट अथॉरिटीज यांच्या संयुक्त मोहिमेत सुरक्षितरित्या बेशुद्ध करून पकडण्यात आले आहे. 28 एप्रिलमध्ये प्रथम निश्चित दिसलेला हा बिबट्या दाट झुडपे, भूमिगत बोगदे आणि निर्जन भागातून सतत हालचाल करत असल्याने त्याला पकडणे मोठे आव्हान ठरत होते. लाईव्ह कॅमेरे, कॅमेरा ट्रॅप आणि पिंजऱ्यामधून निरीक्षण सुरू असूनही तो पिंजऱ्यात न अडकल्याने टीमला सतत रणनीती बदलावी लागत होती. 4 डिसेंबरला तो पुन्हा भूमिगत बोगद्यात असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर सर्व बाहेर पडण्याचे मार्ग बंद करण्यात आले आणि अतिरिक्त कॅमेरा प्रणाली बसविण्यात आली. अखेर 11 डिसेंबर 30 सदस्याच्या पथकाने केंद्रित मोहीम राबवून अंदाजे 80 फूट लांबीच्या बोगद्यात नियंत्रित परिस्थितीत वन्यजीव वैद्यक तज्ज्ञ डॉक्टर गौरव मंगला यांनी अवघड कोणातून बिबट्याला यशस्वीपणे डार्ट केले. त्यानंतर त्याला सुरक्षितरित्या बाहेर काढून वैद्यकीय तपासणीसाठी हलवण्यात आले. ही मोहीम संयम, अचूकता आणि सतत परिस्थितीचे मूल्यमापन याची परीक्षा होती, असे डॉक्टर मंगला यांनी सांगितले. उपवन संरक्षक महादेव मोहिते यांनी अनेक विभागाच्या सक्षम समन्वयामुळे हे यश शक्य झाल्याचे सांगितले. तर रेस्क्यू ट्रस्टच्या नेहा पंचमिया यांनी डेटा, वेळ आणि परिस्थिती आधारित रणनीतीची यशस्वी रेस्क्यूची किल्ली असल्याचे सांगितले. संपूर्ण मोहिमेत कोणतीही मानवी दुखापत झाली नाही आणि विमानतळाची कामेही विना अडथळे सुरू राहिली. बिबट्या सध्या बावधन येथील ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये स्थिर असून त्याच्या दीर्घकालीन व्यवस्थापनावर निर्णय वन विभाग प्रोटोकॉलनुसार घेणार आहे.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.